राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारनं दिलासा देण्याचा प्रयत्न केलाय, कारण दूध खरेदी दरामध्ये प्रति लिटर तीन रुपयांनी वाढ करण्यास सरकारनं मान्यता दिली आहे. गाईच्या दुधाचा खरेदी दर चोवीस रुपयांवरून सत्तावीस रुपये एवढा करण्यात आलाय, तर म्हशीच्या दुधाचा खरेदी दर हा तेहतीस रुपयांवरून छत्तीस रुपये इतका करण्यात आलाय. पशुदुग्ध आणि मत्स्य विभागाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या समितीनं या खरेदी दरातील वाढीला मान्यता दिली आहे. दूध उत्पादकांकडून खरेदी करण्यात येणाऱ्या दरामध्ये वाढ केली असली तरी सुद्धा ग्राहकांचं हित लक्षात घेऊन दूध विक्री दरामध्ये वाढ केलेली नाहीये. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे निकष ठरवण्यासाठी मुंबईत झालेल्या बैठकीमध्ये उच्चाधिकार मंत्रिगटाचे प्रतिनिधी आणि सुकाणू समितीच्या सदस्यांमध्ये मतभेद झाले. सरसकट कर्जमाफीची भाषा करणाऱ्या सरकारनं एक लाखापर्यंतचं कर्ज माफ करण्याचा प्रस्ताव ठेवल्यामुळे शेतकरी संघटनेचे नेते आक्रमक झाले. बैठकीनंतर सुकाणू समितीच्या सदस्यांनी सरकारच्या जी आरची होळी केली. दरम्यान सरकारशी चर्चेची दारं ही खुली असतील असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टी यांनी स्पष्ट केलंय.
करत असताना सुद्धा त्याच्यामध्ये अनेक जाचक अटी आहेत आणि त्या सुधारणा आम्ही सुचवलेल्या आहेत, त्या मान्य केल्या तर आम्ही विचार करू त्याचा.
आता पुढची पाऊल काय असणार आहे? ही बैठक निष्फळ ठरलेली आहे.
अजूनही त्यांनी निर्णय जाहीर केलेला नाही आहे. आम्ही त्यांना पुन्हा प्रस्ताव द्या आणि त्या प्रस्तावाचा विचार करू असं सांगितलेलं आहे.
चोपन्न एकरपर्यंतच्या शेतकऱ्याची, जे आपलं आउटर लिमिट आहे लँड सिलिंगचं, चोपन्न एकरपर्यंतच्या शेतकऱ्याची कर्जमाफी एक लाखापर्यंत होणार. आणि आमचं म्हणणं असं आहे की ते एक लाखापर्यंत बहुतांश शेतकरी कव्हर होतो.
मे महिन्याचा पगार न मिळाल्यामुळे बेस्ट कर्मचाऱ्यांनी संपाचा इशारा दिलाय. मे महिन्याचा पगार बेस्ट कर्मचाऱ्यांना दोन तारखेपर्यंत मिळणं अपेक्षित होतं, मात्र आता प्रशासनानं वीस जून रोजी अर्धा पगार देण्याचं आश्वासन दिलंय. उरलेला अर्धा पगार कधी मिळणार याबद्दल आश्वासन मिळालेलं नसल्यानं बेस्ट कर्मचारी संपावर जाण्याच्या पवित्र्यात आहेत. गणिताचा विषय हा पर्यायी होऊ शकतो का असा महत्त्वपूर्ण सवाल मुंबई उच्च न्यायालयानं राज्याच्या शिक्षण मंडळाला विचारलाय. तसंच कला शाखेमध्ये जाणाऱ्यांसाठी गणिताचा उपयोग काय असा सवाल सुद्धा न्यायालयानं विचारलाय. गणित विषय पर्यायी झाला तर अनेक विद्यार्थ्यांना पदवीपर्यंतचं शिक्षण घेण्यास मदतच होईल असंही मत न्यायालयानं व्यक्त केलंय. अभ्यासात संथ असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या समस्येबाबत डॉक्टर हरीश शेट्टी यांनी मुंबई उच्च न्यायालयाला पत्र लिहिलं होतं आणि त्याबाबतच्या सुमोटो याचिकेवरती सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयानं ही विचारणा केली आहे. मुंबईत भोजपुरी अभिनेत्री अंजली श्रीवास्तवनं आत्महत्या केली आहे. अंधेरीतल्या राहत्या घरी अंजली श्रीवास्तवनं सिलिंग फॅनला गळफास लावून आत्महत्या केली. आत्महत्येमागचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. अंधेरीतल्या परिमल सोसायटीमध्ये अंजली श्रीवास्तव राहत होती. अंजलीला तिला तिला नातेवाईक वारंवार फोन करत होते, मात्र तिनं फोन न उचलल्यामुळे नातलगांनी तिच्या घरमालकांशी संपर्क केला आणि त्यानंतर घरमाल घरमालकानं डुप्लिकेट चावीच्या साहाय्यानं जेव्हा घर उघडलं त्यावेळी अंजलीनं आत्महत्या केल्याचं स्पष्ट झालं.
कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी जेलमध्ये असलेला आरोपी समीर गायकवाडची जामिनावरती सुटका झाली आहे. कोल्हापूरच्या कळंबा जेलच्या बाहेर समीरचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. देवाच्या कृपेनंच मी सुटलो अशी प्रतिक्रिया समीरनं दिली आहे. त्यानंतर तो सांगलीला रवाना झाला. एकोणीसशे त्र्याण्णव सालच्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणी आज दोषींवरती शिक्षेबाबत युक्तिवाद होणार आहे. दोषींवरती कडक कारवाई व्हावी अशी मागणी सरकारी पक्षाच्या वतीनं फाशीच्या शिक्षेची मागणी केलेली आहे. बॉम्बस्फोट प्रकरणी सहा आरोपींना दोषी ठरवल्यानंतर काल याबाबतच्या शिक्षेचा युक्तिवाद होणं हा अपेक्षित होता. मात्र न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण सुरू झाल्यानंतर या प्रकरणातील दोषी फिरोज खाननं डिफेन्स विटनेस बोलवण्याचा अर्ज केला होता आणि त्यामुळं याबाबतच्या शिक्षेचा युक्तिवाद आता आज होणार आहे. कुपोषण हे शेतकरी आत्महत्या आणि कर्जमाफी इतकंच गंभीर समस्या असल्याचं मत मुंबई उच्च न्यायालयानं नोंदवलेलं आहे. कुपोषणासंदर्भात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवरती सुनावणी करताना उच्च न्यायालयानं सरकारची चांगलीच खरडपट्टी केली. न्यायालयानं दिलेल्या सर्व निर्देशांचे चौदा ऑगस्टपर्यंत पालन न केल्यास राज्याचे मुख्य सचिव आणि संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना जबाबदार धरण्यात येईल अशा शब्दामध्ये न्यायालयानं सरकारला तंबी दिली आहे. राज्यभरात कुपोषणामुळे होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण वर्षाला अकरा हजारांच्या घरात आहे. अंबाबाईच्या पुजाऱ्यांविरोधात झालेल्या आरोपांबाबत पुजारी मंडळानं अद्याप कोणत्याही कोणतीही भूमिका जाहीर केलेली नाहीये. जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू असं पुजारी मंडळाच्या वतीनं सांगण्यात आलंय. अंबाबाईचं मंदिर हे राजर्षी शाहू महाराज यांच्या कुटुंबियांच्या मालकीचं असून तिथं कुणी कोणती कामं करावीत याबाबतचा वटहुकूम एकोणीसशे तेरा साली जारी करण्यात आला होता. त्यामुळे देवीच्या गाभाऱ्यापासून मिळणारं कोट्यवधींचं उत्पन्न हे सरकार जमा व्हायला हवं होतं. मात्र पुजाऱ्यांनी ते तसं न केल्यानं केल्याचा आरोप जो आहे तो अंबाबाईच्या भक्तांचा आहे. माऊलींच्या पालखीमध्ये अडथळा आणल्याप्रकरणी संभाजी भिडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये भिडेंविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबारायांची पालखी पुण्यामध्ये मुक्कामी पोहोचलेली आहे. मात्र त्याआधी गुटलक चौकामध्ये झालेल्या वादावादीमुळे माऊलींच्या पालखीला विलंब झाला. फर्ग्युसन रस्त्यावरून माऊलींची पालखी जात असताना संभाजी भिडे गुरुजींचे काही समर्थक दिंडीच्या पुढे येऊन मार्गक्रमण करू लागले. यावरती दिंडीतल्या प्रमुखांनी आक्षेप घेतल्यानं वाद निर्माण झाला. मात्र झालेले आरोप संभाजी भिडे गुरुजी यांनी फेटाळले आहेत. आषाढी एकादशीची वारी म्हटली की ज्ञानोबा तुकोबांच्या दिंड्यांच्या रिंगणाचं आकर्षण प्रत्येकाच्या मनामध्ये असतं. या रिंगणामध्ये यंदाच्या आषाढीमध्ये अजून एका रिंगणाची म्हणजे ती म्हणजे सायकल रिंगणाची भर पडणार आहे. नाशिक नाशिकमधील सायकलिस्ट असोसिएशनकडून हे रिंगण काढलं जाणार आहे. त्यामुळं अश्वावरती ध्वज घेऊन ज्ञानबा तुकारामचा जयघोष करणारे वारकरी यंदा सायकलवरती सुद्धा रिंगण करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तेवीस जूनला त्र्यंबकेश्वर येथील निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीपासून चार वारकरी सायकल घेऊन निघणार आहेत.